जिल्ह्यात सीओपीडी रुग्णसंख्येत वाढ, धूम्रपान सोडा नाहीतर ऑक्सिजन होईल कमी, डॉ.दीपक काटकर यांचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील सीओपीडी पल्मोनरी डिसीज या फुफ्फुसांच्या गंभीर आजाराचे प्रमाण झपाट्याने वाढत असल्यामुळे आरोग्य विभागात चिंता वाढली आहे. बीडी सिगारेट व्यसन आणि प्रदूषणामुळे नागरिकांच्या फुफ्फुसांवर गंभीर परिणाम होत असून अनेकांच्या शरीरातील ऑक्सिजन पातळी सतत घटत आहे. सीओपीडी फुफ्फुसांचा एक जुनाट आणि प्रगतिशील आजार असून हवेच्या मार्गात अडथळा निर्माण होतो व श्वास घेताना त्रास होतो. सामान्य भाषेत याला काळा दमा म्हणून ओळखले जाते. ही धोकादायक परिस्थिती लक्षात घेऊन बुलढाण्यातील सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ज्ञ डॉ.दीपक काटकर यांनी नागरिकांना धूम्रपान तत्काळ सोडण्याचे आणि फुफ्फुसांचे संरक्षण करण्याचे आवाहनही केले आहे.
Doctor Deepak Katkar, chest physician, Buldhana. COPD सप्ताह म्हणजेच काळादमा सप्ताह, जनजागृती सप्ताह सध्या भारतामध्ये साजरा होत आहे. त्या निमित्ताने सीओपीडीबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. सीओपीडी नावाचा आजार हा धूम्रपान केल्यामुळे होतो, बीडी सिगरेटचं सेवन केल्यामुळे होतो. चुलीवर निघणारा जो धूर आहे तो सुद्धा सीओपीडी या आजारासाठी कारणीभूत आहे. प्रदूषण हल्ली खूप वाढलेलं आहे आणि या वाढलेल्या प्रदूषणामुळे सुद्धा सीओपीडीचा आजार हा वाढत चाललेला आहे. याचे लक्षणं म्हणजे दम लागणे, खोकला येणे, बेडका तयार होणे, छाती दुखायला लागणे आणि असे जर लक्षणं असतील तर डॉक्टरला दाखवणं फार आवश्यक आहे. तर यामध्ये नेमकं होतं काय हे मी सांगतो. हे मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये आपण बघसाल तर हे नॉर्मल फुफ्फुस आहे आणि या ठिकाणी हे डॅमेज झाले फुफ्फुस आहे. हे सीओपीडीच्या फुफ्फुसामध्ये आपण जे ऑक्सिजन घेतो ते ऑक्सिजनचं प्रमाण शरीरापर्यंत पोचत नाही आणि त्यामुळे जीवाला धोका निर्माण होतो. तर यामध्ये काय करायला पाहिजे? डॉक्टरांनी दिलेले मेडिसिन घेणे आणि त्यांना नियमित दाखवणे फार आवश्यक आहे. काही इनहेलर्स असतात, त्यांचं नियमित सेवन करणे फार आवश्यक आहे. व्हॅक्सिनेशन्स, इन्फ्लुएन्झा आणि निमोनियाचं व्हॅक्सिनेशन घेणं फार आवश्यक आहे. आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनजागृती करून आपल्या जवळचे जे व्यक्ती आहेत त्यांना धूम्रपान करण्यापासून रोखणे, चुलीचा वापर कमी करणे आणि प्रदूषणावर मात करणे हा सगळ्यात चांगला उपाय आहे. मला असं वाटतं सरकारने सुद्धा या प्रदूषणाला कसं नियंत्रित ठेवता येईल, याच्यावर कशा उपाययोजना करता येईल त्याचंसुद्धा लक्ष घालणं आवश्यक आहे. आणि सर्वांना जनजागृती व्हावी या निमित्ताने हा व्हिडिओ मी प्रसारित करत आहे. धन्यवाद.